बदलापूर पश्चिमेकडील भूमी हाईट सोसायटीमध्ये 4 ते 5 तरुणांना इतर 15 ते 20 जणांच्या टोळक्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदरची घटना सोसायटीमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. 24 वर्षीय पियुष पराते व त्यांचे सहकारी मित्र हे सोसायटीच्या आवारातच मोबाईल फोनवर गेम खेळत बसले असताना दीपक चौधरी आणि सोपान विशे यांच्यासह इतर 15 ते 20 जणांची टोळी सोसायटीच्या आवारात आली आणि पियुष पराते व त्यांच्या सहकाऱ्यांना मुलींना कोण छेडतं असा प्रश्न विचारला. यावर पियुष पराते व त्यांच्या मित्रांनी आम्ही कोणीही छेडत नाही असं उत्तर दिलं. परंतु तरीही सोबत असलेल्या एका मित्रासोबत याआधी झालेल्या भांडणाचा राग मनात ठेवत ही मारहाण आम्हाला केली असल्याची माहिती पियुष पराते यांनी दिली आहे. विशेष म्हणजे संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यावेळी दीपक चौधरी व सोपान विशे यांच्यासोबत असलेल्या टोळक्यांनी केलेल्या मारहाणीमध्ये पियुष परते या तरुणाच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून इतर तरुणांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. या संदर्भात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात आदाखलपत्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
ॲक्च्युली आमचा मित्र इथे राहतो, तो पण आमच्यात गेम खेळतो. तर आम्ही इथे थांबतो थोडा वेळ आणि गेम खेळतो थोडा वेळ. तर फक्त त्यांचा काय पर्सनली काय मॅटर असेल सोसायटीचा, तर त्या सोसायटीच्या वादावरनं त्यांनी डायरेक्ट तो राग बहुतेक आमच्यावर काढला आहे. आम्ही त्यांच्या सोसायटीच्या बॅक साईडला इथे बसतो आणि समोर इथे CCTV पूर्ण आहे. CCTVचं पूर्ण जेवढं फुटेज आहे ते आम्ही काढलं आहे. त्यांनी आम्हाला CCTVच्या जवळपासच इथेच समोरच 15 ते 20 लोक त्या लोकांनी बोलवून, मंदार चौधरी आणि दीपक चौधरी यांनी 15 ते 20 माणसांना बोलवून आमची मारहाण केली.
आता कुठे कुठे मारलेलं आहे तुम्हाला आणि किती जणांना मारहाण केली आहे?
मला आता जवळपास आम्ही 4-5 मित्र होतो. आमच्या 4-5 मित्रांना सगळ्यांना मारलं आहे आणि मला वैयक्तिक पूर्ण शरीराला मारलं आहे. डोक्याला, डोळ्याला, नाकाला, मानेला, पाठीला, दोन्ही पायांना, खांद्याला, हाताला आणि झोपून अक्षरशः मारहाण प्रकरण तसं मारलं आहे मला.
पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे का?
हो, आम्ही लगेच इकडनं जसं प्रकरण घडलं तसं आम्ही लगेच पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही NC टाकली.
काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी एवढीच आहे की आमची चूक काय, त्यांनी आम्हाला का मारलं, आम्हाला हे कळालं पाहिजे आणि त्यांना कठोर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
त्यांना शिक्षा भेटायला
ॲक्च्युली माझा मित्र आहे तो शाळेपासूनचा आणि आम्ही इथेच जवळपास होतो. त्यावेळी त्याचा फोन आला की असं असं समजलं. त्यावेळेला आम्ही इकडे आलो तर त्यावेळेला बघितलं तर कोणाचं टी शर्ट फाटलेलं, कोणाला डोळ्याला लागलेलं. त्यावेळेला इथे अजून चालू होतं, भरपूर बिल्डिंगमधली सोसायटीमधली मुलं होती. त्याच्यानंतर एकदम लहान मुलं होती, म्हणजे ज्या वयात अभ्यास केला पाहिजे त्या वयात, म्हणजे आता जो प्रवृत्त करत असेल त्यांना जेव्हा आता अभ्यास केला पाहिजे त्या वयात त्यांना असं प्रवृत्त केलं जाते की त्यांना मारा किंवा काय करा. त्यासाठी त्यांना हे केलं. 17 ते 21 वर्षापर्यंत मुलं होती.
त्यावेळेला मारलेलं समजलं आणि मग त्याच्यानंतर सर्वात पहिले आम्हाला वाटलं की पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे, कारण भरपूर मुलं होती, मग त्याच्यातून दुसरं काही उत्पन्न नको व्हायला, त्यामुळे पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालयात गेलो आणि मग उपचार वगैरे व्यवस्थित सांगितलं. आणि एक वाक्य सांगतो, म्हणजे जे डॉक्टर बोलले, त्याच्या डोळ्याला अजून एक मुकामार जर लागला असता तर त्याचा डोळा पूर्णपणे बाद झाला असता. तर एखाद्या माणसाला इतपत मारणं योग्य आहे का, मला एवढंच फक्त सांगायचं आहे. आणि म्हणजे हे कृत्य नाही आहे की आपण 25 ते 30 जणांनी मिळून तिघा चौघांना मारणं हे काही योग्य नाही वाटत. आणि आता बदलापूर एवढं शहर वाढतंय, त्याच्यामुळे मुलं भरपूर ठिकाणी आपण जर पाहिलं तर बसतात, गेम्स वगैरे खेळतात आणि त्याच्यामध्ये असं चांगल्या सोसायटीमध्ये, चांगल्या परिसरामध्ये होणं योग्य नाही. आणि त्यासाठी आमची एवढीच मागणी असेल की जे झालं आहे त्याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे त्याला, आणि बाकी पोलिसांकडून तीच अपेक्षा.